नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या रजा असतात त्या रजेचे प्रकार आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत आणि या सिरीजमध्ये या सर्व रजेबाबत सविस्तर अशी माहिती देखील आपण या सिरीजद्वारे माहिती करून घेणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवर आपण बघू शकतो रजेचे प्रकार. या ठिकाणी मित्रांनो या दोन प्रकारच्या रजा असतात. एक आहे देय व अनुदेय रजा. यामध्ये या पाच प्रकारच्या रजा देण्यात आलेल्या आहे. यामध्ये पहिली जी रजा आहे अर्जित रजा, याचा नियम आहे 50 व 51. या नियमांतर्गत अर्जित रजा ही आपल्याला घेता येऊ शकते. देय व अनुदेय रजामध्ये दुसरा प्रकार आहे अर्धवेतनी रजा. मध्ये अर्ध वेतन घेऊन आपल्याला ही रजा भोगता येऊ शकते. यामध्ये नियम क्रमांक 60 च्या अनुषंगाने ही अर्धवेतनी रजा आपल्याला घेता येऊ शकते. तिसरा आहे परिवर्तित रजा. नियम क्रमांक 61 द्वारे आपण परिवर्तित रजा ही घेऊ शकतो. चौथा प्रकार या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे अनर्जित रजा. याचा नियम क्रमांक 62 आहे. पुढील रजा आहे असाधारण रजा. याचा नियम क्रमांक 63 याद्वारे आपल्याला ही रजा घेता येऊ शकते. अशा पद्धतीने देय व अनुदेय रजा या पाच प्रकारच्या आहेत. यामध्ये मुख्यतः अर्जित रजा आणि अर्धवेतनी रजा या दोन्ही प्रकार महत्त्वाचे आहेत. बाकी परिवर्तित रजा आणि अनर्जित रजा हे देखील अर्धवेतनी रजामध्ये मोडत असतात. या ठिकाणी या रजांव्यतिरिक्त या ठिकाणी विशेष रजा देण्यात आलेली आहे. यामध्ये एक नंबर आहे प्रसूती रजा, गर्भपात रजा, नियम क्रमांक 74. दुसरी रजा आहे विशेष विकलांगता रजा, नियम आहे 75, हेतू परस्कर झालेल्या इजेबद्दल ही रजा आपल्याला घेता येऊ शकते. तिसरी रजा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे विशेष विकलांगता रजा, नियम 76 अन्वये अपघाती इजेबद्दल ही रजा आपल्याला घेता येऊ शकते. चौथी रजा आहे रुग्णालयीन रजा, नियम 77 नुसार ही रजा आपल्याला घेता येऊ शकते. पुढची 5 नंबरची जी रजा आहे खलाशांची रजा नियम 78 नुसार ही रजा आपल्याला घेता येणार आहे. 6 नंबर आहे क्षयरोग, कर्करोग, कुष्ठरोग, पक्षघात रजा नियम क्रमांक 79 व परिशिष्ट 3 च्या अनुषंगाने च्या नियमाने आपल्याला ह्या रजा आपल्याला घेणं शक्य होत असतं. सातवी रजा आपल्याला देण्यात आलेली आहे अध्ययन रजा नियम क्रमांक 80 व त्यापुढील या रजेचा स्वरूपात आपल्याला ही रजा घेता येऊ शकते. या ठिकाणी टीप दिलेली आहे अनुक्रमांक 3 व 4 हेही अर्धवेतनी रजेचा उपप्रकार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे देय व अनुज्ञेय रजा. या ठिकाणी देय व अनुदेय रजा यामध्ये 3 आणि 4 जी परिवर्तित रजा आहे आणि अनर्जित रजा आहे हे देखील अर्धवेतनी रजे या प्रकारामध्ये मोडतात. मित्रांनो, या सर्व रजा आणि यांचे संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.